हा, ही गुडी का आज रानामध्ये हिंडायला लागली? कधी नाही ती.
हा, या शेतातलं पीक एक नंबर आलंय उग. ही 1 एकर, आता बघते तिकडलं 2 एकर, पण ही पीक लय भारी आलंय. आरा रा रा, या शेताचं सगळं नुसतं कुरडूच आलं या. काय नाही, जाऊ द्या. ही 2 एकर आहे का, ह्याच्यातलं 1 एकर दाद्याच्या हवाली करते आणि ह्याच्यातलं 1 एकर आणि ती 1 एकर, असं 2 एकर मी घेते. काय पण सगळं कुरडूच आलं या. ह्या 2 एकरची या वर्षी वाटच लागली, पण ही 1 एकर चांगलं निघालंय म्हणून तरी हाय. जाऊ दे आता, जसं असन तसं हाय, पण हाय ना, तसंच करते. ह्याच्यातलं 1 एकर दाद्याला देऊन टाकते. करू जा कसा बी मला काय.
काकी काकी,
काय ग मानसी, काय झालं आणि अशी का घाबरून पळत आलीस?
गुडीचे आणि दादाचे लय भांडणं लागलेत.
काय म्हणतीस मानसे? दादा तर कधी भांडणं करीत नाही, तू मग गुडीच्या आणि दादाचे भांडणं लागले.
अहो खरं काकी, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? चला बघायला.
दाद्या, मी तुला नीट सांगायला बघ, 3 एकर मधला 2 एकर मला द्यायचा आणि 1 एकर तुला घ्यायचं.
ए गुडे, तू का पागल बिगल झालीस का काय? तू पोरगी आहेस, तुला अर्ध आणि मला अर्ध, जास्त वर करायचं नाही.
ऐ दाद्या, तसलं बोट करून अजिबात मला बोलायचं नाही बघ. मी काय कुणाच्या बापाला देत नाही. आणि तुला मी नीट सांगायलंय, अर्ध फिर्ध काय नाही, 2 एकर मला आणि 1 एकर तुला.
ह्या आईला गुडे, तू का पागल बिगल झाली का? दोघांचे पण आई बाप आहेत, मग तुला अर्ध आणि मला बी अर्ध.
अरे मग मी कुठं म्हणते तुझ्या एकट्याचे माय बाप आहेत म्हणून, मला बी कळतंय दोघाचेच आहेत. पण कसं काय सांगतो तुला, मी मोठी आहे म्हणून जास्त हक माझा आहे, म्हणून 2 एकर मलाच भेटलं पाहिजे, 1 एकर तुलाच भेटलं पाहिजे, आणि म्हणून तू पोरगा आहे.
हा, आलीस का ना आता पॉइंट वर? मायबापाचं सगळं मला भेटलं पाहिजे मला, कारण मी त्यांचं पोरग आहे, पोरग. अगं गुडे, मेले तुझा मोठ्या मनाचा भाव आहे म्हणून तुला मी अर्ध रान दिलोय, तेवढं गपचीप घी.
ए ए दाद्या, काय लावलं पोरग मोठ्या मनाचा? काय मला तसलं सांगू नको. गपचूप 2 एकर मला द्यायचं आणि 1 एकर तुला घ्यायचं. आणि काय रे, माय बापा दोघांचे आहेत आणि कुठून लागलं तुझी शिकवायला मला मी पोरग आहे म्हणून सगळं रान मला भेटायला पाहिजे? तसलं काय नाही जमत बाबा, तुझ्यापेक्षा माझा लय जीव आहे माय बापावर.
कशाचा मायबापावर जीव आहे तुझा? मायबापावर जीव असता तर लग्न करून गेलीच नसतीस मायबापाला इथं सोडून दुसऱ्याच्या घरी तू.
अरे भाड्या, ही परंपरा आहे ना लेकीनं लग्न करून दुसऱ्याच्या घरी जायची.
अगं मग तशीच परंपरा आहे ना, भावाचं शेत बहिणीनं नाही घ्यायचं.
ए मग मी तुझा कुठं शेत घेते? मी आपल्या माय बापानं कमविलेलं शेत मागते.
मग अशी परंपरा असती, माझ्या बापाने कमी शेत लेकाला द्यावं लागतंय.
लेकाला द्यावं लागतंय. लय शहाणा लागून गेलास का रे? भया तुला सांगायले नाटक कर नको. गपचिपची गपचिप 2 एकर शेत मला द्यायचं आणि 1 एकर तुला घ्यायचं.
अगं गुडे, मायबापाला मी सांभाळणार आहे, मी, तू नाही. तरी पण तुला अर्ध शेत द्यायला लागलोय मी.
ए दाद्या, नको लय मला भूषण सांगू माय बापाला सांभाळणार आहे म्हणून. सगळेच लेका सांभाळते, त्यात काय लय मोठी गोष्ट आहे का? होय रे?
हे गुडे, असला कसला न्याय आहे तुझा? तुला भावाकडलं बी लय मोठं शेत पाहिजे, नवऱ्याकडलं बी लय मोठं शेत पाहिजे तुला.
ए दाद्या, तू नवऱ्याला इशा काढ नको, तू हितलं काय ती बोल, तुला सांगायला लागले मी.
थांब आता दाजीला फोन करून सांगतो की तुमच्या बहिणीला 2 एकर शेत द्या, तुम्हाला 1 एकर घ्या म्हणून.
ए दाद्या, तुझा काय संबंध आहे रे माझ्या घरात ढवळा ढवळा करायची? होय रे? तू फक्त हितल्या पुरतं बोल. हितलं 2 एकर शेत तुला मलाच द्यावं लागन आणि 1 एकर तुलाच घ्यावं लागन. आणि तिकडलं 2 एकर शेत मीच घेणार आहे, कारण ती माझा हक आहे.
ए गुडे,
अरे गप. अरे अरे दाद्या, तू याडा झालास, भरमिसळ झालास, पागल झालास र. तुझ्या नादी लागून काय उपयोग नाही. मी बराबर तुला आता कोर्टात वळते, त्याशिवाय तुझी काय अक्कल नाही ठिकाणावर येणार. बस तसंच भाडे आता ती 1 एकर बी गेलं तुझं.
काकी ऐकून आले मी, गुडी लय भानाली त्या दाद्याला.
ए माणसे, तुला वडीत आणत होती तरी तू आली नाही. तुला लय नाद दिसाय लोकांचे भांडणं ऐकायचा.
जाऊ दे ती काकी. पण काकी तुम्हाला माहिती आहे का, माझ्या आणि माझ्या मोठ्या भावाचे वाटणीसाठी कवाच भांडणं होत नाहीत.
कस काय ग माणसे?
कारण आमच्याकडे वाटणीसारखं काहीच नाही. कशाच्या वाटण्या आणि फिटण्या.